कोल्हापुरामध्ये पाच ते सहा तरुणांच्या टोळक्यानं मद्यधुंद अवस्थेत असलेल्या रामानंद नगर परिसरातील एका हॉस्पिटलसह डॉक्टरच्या घरावर दगडफेक केल्याची धक्कादायक घटना घडली आहे या प्रकरणी दहशत माजवणाऱ्या दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय शुक्रवार रात्री बारा वाजण्याच्या सुमारास डॉक्टर देशपांडे हे रामानंदनगर येथून हॉस्पिटल बंद करून जरग नगर येथील घराकडे जात होते त्याचवेळी हॉस्पिटलच्या दारामध्ये दारावर काही उपचार करा असं म्हणत मद्यधुंद अवस्थेतील काही तरुण आले होते पेशंट बाबत विचारणा केल्यावर तरुण काहीच सांगण्यास तयार नसल्यानं डॉक्टर घराच्या दिशेनं जाऊ लागले त्याचवेळी डॉक्टरांचा पाठलाग करत या टोळक्यानं गाडी आणि डॉक्टरांच्या घरावर दगडफेक केली यामध्ये दोघे जण जखमी झाले आहेत त्यामुळे करवीर पोलिसांनी तातडीनं तपास करत तोडफोड करणाऱ्यांना अटक केली आहे संशयित ऋषभ साळुंके याच्यासह अनोळखी तरुणांवर या, या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे डॉक्टर विनित देशपांडे म्हणून जे डॉक्टर आहेत त्यांचं स्वतःचं क्लिनिक आहे त्या ठिकाणी रात्री थी त्या ठिकाणी रात्री बारा वाजताची वेळ होती काही तरुण गेले होते आम्हाला उपचारासंदर्भात डॉक्टर बंद करतो दवाखाना त्यांनी काय असताना काढलं होतं मी बचाल थोडा परंतु या तरुणी तिथं त्यांच्या त्याचा भाग मनात भरून तोडफोड केलेली आहे बऱ्याच वाहनांची साहित्याची तोडफोड केली त्या अनुषंगाने आम्ही काल गुन्हा दाखल केलेला आहे सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं तोडफोड करणाऱ्या लोकांची माहिती करून डॉक्टरांना फक्त एकच नाव माहित होतं की ऋषभ साळोखे तर काय डिटेल माहित नव्हतं तर आम्ही ऋषभ साळोखे त्याच्या सौरभ अशोक कांबळे असे दोन आरोपी आणि इतर काही आरोपी ताब्यात घेतोय म्हणून त्यांच्यावर अटकेची कारवाई करतोय डॉक्टर असतील सामान्य नागरिक असतील कोणी असतील माननीय पोलीस अधीक्षक पंडित सर असतील यांनी यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत कोणत्याही सामान्य किती रात्रीच्या वेळेला विनाकारण त्रास देणं दंगा पोलीस सतर्कतेने गुन्हा दाखल करून प्रतिबंधात्मक कारवाई करत आहेत त्या अनुषंगाने पूर्वीच रेकॉर्ड इतिहास तपासून त्यांना आता ताब्यातून अटक करून त्यांच्या विरोधात कडक कर कारवाई करून जेणेकरून जनमानसामध्ये अशा लोकांनी परत अशा प्रकार करता कामा नये आणि अशा लोकांच्याकडून सामान्य लोकांना त्रास होणार नाही या पद्धतीने करीर पोलीस पुढची कारवाई करत आहेत आणि कारवाई करून अशा घटना घडणार नाही तसेच यांच्या विरोधात अजून काही जर गुन्हे असतील तर त्या दृष्टीने प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना डिटेन करतात